नमस्कार, मी Vijaya Waman. कारखान्याचं कर्ज अडवून दादांनी अशोक पवारांना अडवलंय का? शिरूर विधानसभेचं गणित कसं? लोकसभा निवडणुकीत शिरूरच्या मतदारांनी शरद पवारांच्या मागे आपली ताकद उभी करत पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांना लोकसभेत पाठवण्याचा निर्णय घेतला. परंतु तरी देखील अजित पवार गटाकडून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिरूरमध्ये आपलाच उमेदवार विजयी होणार अशा वल्गना देणं सुरू झालेलं आहे. शिरूरचे विद्यमान आमदार अशोक पवार यांनी शरद पवारांची साथ दिल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार आल्यास पुण्याचं पालकमंत्रीपद अशोक पवार यांनाच मिळणार असं आश्वासन सुप्रिया सुळे यांनी देऊन टाकलंय. पुण्यातील सर्वच राष्ट्रवादीचे पदाधिकारी अजित पवारांमागे गेले असताना एकमेव विद्यमान आमदार अशोक पवार मात्र ठामपणे थोरल्या पवारांच्या मागे उभे होते. त्यामुळे लोकसभेचा शिरूर पॅटर्न विधानसभेतही कायम राहणार असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. दिलीप वळसे पाटील, दिलीप मोहिते, दत्तात्रय भरणे, अण्णा बनसोडे, सुनील टिंगरे, चेतन तुपे, अतुल बेनके आणि सुनील शेळके यांच्यासारख्या जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवार गटात सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता. अपवाद होता तो केवळ शिरूरचे विद्यमान आमदार अशोक पवार यांचा. त्यांनी शरद पवारांची भक्कम साथ दिली. अखंड राष्ट्रवादी असताना तसं पाहिलं तर अशोक पवार हे अजित पवारांचे सर्वाधिक जवळचे नेते मानले जात होते. त्यामुळे त्यांनी शरद पवारांची साथ दिल्यानं अजित पवारांच्या डोक्यात तिडकी जाणं साहजिकच होतं. अशोक पवारांच्या घोडगंगा साखर कारखान्याला कर्ज हमी न देऊन अजितदादांनी बदल्याची आधीपासूनच सुरुवात केली आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीतही अशोक पवारांना अडकवण्यासाठी, कोंडीत पकडण्यासाठी त्यांना शिरूर विधानसभेत जाम करण्याची तयारी अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे शिरूर मतदारसंघातील यंदाची निवडणूक रंगतदार होणार हे निश्चित आहे. शिरूर हा जिल्ह्यातील औद्योगिकदृष्ट्या अतिमहत्वाचा तालुका म्हणून ओळखला जातो. औद्योगिकरणासाठी पूर्व शेती हाच या तालुक्याचा व्यवसाय होता. आजही तालुक्यात शेतीच आहे, पण औद्योगिकरणाच्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालाय. त्यामुळे शिरूर हे प्रगतीच्या वाटेवरती दूर निघून गेलंय. या तालुक्यातील जनता सुद्धा राजकीय दृष्ट्या अत्यंत जागृत आहे. या मतदारसंघात आतापर्यंत 13 विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. यात प्रत्येक निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधी गटातील मतांचा फरक हा अटीतटीचा दिसून आलाय. 13 पैकी मतदारांनी सरासरी 8 वेळेस केवळ 7,000 मतांच्या फरकाने उमेदवारांच्या गळ्यात विजयाची माळ टाकली. थोडक्यात मतदारांनी कायमच सत्ताधारी आणि विरोधकांना झुलवत ठेवलंय. अपवाद ठरली ती 2019ची विधानसभा निवडणूक. राष्ट्रवादीच्या अशोक पवारांनी भाजपचा मोठ्या फरकाने पराभव केला. यंदा विद्यमान आमदार अशोक पवार यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलंय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिरूरसह हवेली तालुक्यातील तसेच शिरूर शहरात अनेक मोठ्या योजना पवारांनी राबवल्या आहेत. त्यात न्यायालयाची इमारत, नगर परिषद इमारत, ST बसस्थानक, बाजार समितीची नवीन इमारत असो, पंचायत समितीची नवीन इमारत आणि शहरातील रस्ते अशी अनेक विकास कामं त्यांनी मार्गी लावली आहेत.
मतदारसंघातही त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. शिरूरमध्ये महाविकास आघाडीला पूरक वातावरण तयार झालंय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या काँग्रेसची शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार अशोक पवार यांनाच उमेदवारी निश्चित मानली जाते. सत्ता आल्यास त्यांना पुण्याचे पालकमंत्री देऊ असा शब्द खासदार सुप्रिया सुळेंनी जाहीरपणे दिलाय. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये काय घडतंय तर महायुतीचा निर्णय अजून अद्याप झालेला नाहीये. महाविकास आघाडीचा झाला. 2.5 वर्ष शिरूरमध्ये बदललेली राजकीय गणित आणि अनेक जण इच्छुक असल्यानं महायुतीचा उमेदवार नेमकी कोण याबाबत उत्सुकता कायम आहे. शिरूर हा मतदारसंघ कोणाकडे जाणार यावर देखील अद्याप निर्णय झालेला नाही. दरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून या मतदारसंघावरती हक्क सांगितला जातोय. राष्ट्रवादीकडून घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे हे देखील इच्छुक आहेत. शिरूरच्या हवेलीतील म्हणजे शिरूर हवेली यामध्ये जे राष्ट्रवादीचे नेते आहेत शांताराम कटके हे सुद्धा इच्छुक आहेत. तर आम्ही इथे 195 पासून निवडणूक लढवत आहोत, त्यामुळे केवळ आमचाच पारंपरिक हा मतदारसंघ आहे असं म्हणत भाजपने सुद्धा या मतदारसंघावरती दावा ठोकायला सुरुवात केली आहे. यंदा भाजपकडून पुन्हा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद हे इच्छुक आहेत. शिवाय सेनेचे ठाकरे गटाचे म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे शिरूर हवेली विधानसभाचे समन्वयक ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी कोणता उमेदवार एकमेकांच्या समोर उभा ठाकतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक पवार यांच्या विरोधात कट्टर असा दावेदार कोण ठरू शकतो? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.